नमस्कार मैत्रिणींनो, प्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. तर काल मी तुम्हाला अपडेट दिला होता की आपण सिरीज चालू करणार आहेत पेपर कटिंगची. तर आज जो आहे तो अठ्ठावीस साईजचा कटोरी ब्लाऊजचा पेपर कटिंग पाहायचा आहे. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ जो आहे तो पूर्ण पाहायचा आहे, जेणेकरून सर्व काही माहिती तुम्हाला अठ्ठावीस साईजला कशा पद्धतीने मापे घ्यायचे आहेत ती सर्व तुम्हाला माहिती मिळणार आहे. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा. आणि जे काही तुम्हाला ब्लाऊजबद्दलचे प्रश्न असतील किंवा तुमचा एक दोन ताईंचे प्रश्न होते की शोल्डर का उतरतं म्हणून, तर हे जे शोल्डर आहे ती उतरू नये त्यासाठी मी छोटे छोटे असं म्हणजे माहिती सर्व काही माझ्या पद्धतीने जर तुम्हाला पेपर कटिंग करून ब्लाऊज कटिंग स्टिचिंग केले तर शोल्डर उतरणार नाही, शोल्डरमध्ये फुगा येणार नाही, ते पाहू शकतात. या पद्धतीने ही सर्व काही माहिती आहे ते तुम्हाला पेपर कटिंगमध्ये मी शिकवत असते किंवा माझी शिकवण्याची पद्धत जी आहे ती खूप छानमध्ये म्हणजे मराठीमध्ये सविस्तर माहिती तुम्हाला समजन या भाषेमध्ये मी शिकवत असते. किंवा इथे पाहू शकतात, इथे बोर्डवर मी ऑनलाईन क्लासेस जे आहेत तीही चालू असतात. तर कालच्या विद्यार्थिनींना पाहू शकतात, इथं वन टक्सचा मी जी काही माहिती आहे ती शिकवलेली आहे. तर तुम्हाला क्लास जॉईन करायचा असेल, झूम मीटिंगवर आपला क्लास जो आहे तो जॉईन होत असतो. त्यासाठी तुम्हाला ॲडमिशनसाठी व्हॉट्सअप नंबरला कॉन्टॅक्ट करायचा आहे, क्लास करायचा आहे, एक महिन्याचा क्लास करायचा असेल तर तुम्हाला झूम मीटिंगवर करायचा आहे. फेस टू फेस तुम्हाला मी दिसत असते, तिथे तुम्हाला सर्व काही ब्लाऊजबद्दलचे प्रश्न असतील तर तुम्ही ते ऑनलाईन क्लासला करू शकतात. आणि खूप साऱ्या म्हणजे घरी बसून तुम्ही तुम्हाला वाटणारही नाही की आपण ऑनलाईन क्लास केलेला आहे असं मी इतकं छानमध्ये समजावून सांगत असते. तर बऱ्याच जणींना माझी शिकवण्याची पद्धत आवडतही आहे आणि कॉन्टॅक्टवर ते बोलतही आहेत की तुमची सरळ साधी सोपी भाषामध्ये आहे म्हणून मराठीमध्ये. तर हे सर्व जी काही माहिती आहे ती तुम्हाला सविस्तर शिकायची असेल तर ऑनलाईन क्लास जो आहे आपला जॉईन करायचा आहे. झूम मीटिंगवर असतो, दुपारी दोन ते तीन साडेतीनपर्यंत आपला क्लास चालू असतो. ज्यांना कुणाला ॲडमिशन घ्यायचे आहे तर एक तारखेपर्यंत पुढील बॅच जे आहे ती चालू होणार आहे. ज्यांना कुणाला ॲडमिशन करायचे आहे तर ह्या पंधरा दिवसात किंवा ह्या पंधरा दिवसात तुम्ही जॉईन करू शकतात, कारण पुन्हा ॲडमिशन फुल झाल्याच्यानंतर बॅच फुल होते, मग त्याच्यासाठी तुम्हाला ऑनलाईन क्लासेस जे आहेत ती जॉईन करू शकतात. तर मुलांना सुट्ट्या लागलेल्या आहेत, बऱ्याच जणींना खूप इच्छा आहे ब्लाऊज शिकण्याची पण परफेक्ट शिकवाय शिकवीत नाहीत. त्याच्यामुळे तुम्ही जर क्लास जॉईन केला तर तुम्हाला खूप साऱ्या असं ट्रिप्स दिल्या जात असतात. तर काय तुमच्याकडून चुका होतात तेही तुम्हाला व्यवस्थित असं माहिती दिलेली जात असते. तर तुम्हाला ॲडमिशन करायचं असेल तर नक्की तुम्ही ॲडमिशन करू शकतात. खाली स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात. किंवा तुम्हाला online paper pattern, readymade paper pattern पाहिजे असतील, तुम्ही ब्लाऊजची कामे करत असतील तर तुम्हाला पेपर पॅटर्न पाहिजे असेल तर तेही आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्यांना कोणाला पेपर पॅटर्नची ऑर्डर करायची असेल तर खाली स्क्रीनवर नंबर तोच आहे आपला, ॲडमिशनसाठीही तोच आहे आणि पेपर पॅटर्न ऑर्डर न करण्यासाठीही तोच नंबर आहे. तर तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात. आपल्याकडे अठ्ठावीस ते अठ्ठेचाळीस साईजपर्यंत पूर्ण सेट जो आहे तो अवेलेबल आहे. ज्या त्याच्यामध्ये तुम्हाला कमी पाच साईज किंवा सहा साईज घ्यायचे असतील तेही आपल्याकडे अवेलेबल आहेत. तर खूप साऱ्या मैत्रिणींनी घेतलेले आहेत. तुम्हाला पोस्ट करून मी फोटो सेंड केलेले पाहिले असतील, ब्लाऊज कशा पद्धतीने टीच करत आहेत त्या त्यांचे रिप्लाय काय आलेले आहेत हे सर्व तुम्हाला माहिती तिथे दिलेली असते. तर चला मैत्रिणींनो, वेळ न घालवता आपण पेपरला सुरुवात करू. आणि सिरीजमध्ये काय शिकवणार आहे तर साईजनुसार पेपर कटिंग शिकवणार आहे. त्यानंतर मध्ये आधी तुम्हाला ब्लाऊज पेपर पॅटर्न वापरून कटिंग कसा करायचा आहे हेही तुम्हाला एक दिवस आड करून शिकवणार आहे. तर एक दिवस पेपर कटिंगचा, एक दिवस तुम्हाला तो व्हिडिओ येत राहणार आहे. तर व्हिडिओ पाहायला नक्की विसरू नका. माझ्या चॅनलवर नवीन कोणत्या मैत्रिणी जोडले गेले असतील, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला असला तर नक्की लाईक करा. तर इथे पाहू शकतात मैत्रिणींनो, अठ्ठावीस साईजचं माप घेतलेलं आहे. तर पूर्ण उंची आपल्याला तयार उंची तेरा टाकायची आहे, प्लस एक इंच मिळून टोटल आपल्याला चौदाची पाठीमागलची उंची घ्यायची आहे आणि पुढची जी आहे ती साडे चौदा घ्यायची आहे. छाती घ्यायची आहे सात, सातमध्ये दोन इंच मिळून आपल्याला घडी जी आहे ती नऊची घ्यायची आहे. कंबर जी आहे ती साडेसहा प्लस दोन इंच बरोबर साडेआठची आपल्याला कंबर घ्यायची आहे. शोल्डर जे आहे ती अठ्ठावीस साईजला साडेचारचा घ्यायचा आहे पूर्ण शोल्डर. मोंडा घ्यायचा आहे साडेचार, पाठीचा गळा घ्यायचा आहे आपल्याला साडेआठ प्लस अर्धा इंच बरोबर नऊचा पाठीचा गळा घ्यायचा आहे. पुढचा गळा जो आहे तो आपल्याला पाच प्लस अर्धा इंच बरोबर साडेपाचचा पुढचा गळा घ्यायचा आहे. बाही लांबी घ्यायची आहे तीन प्लस अस्तरची असेल तर एक इंच घ्यायचा आहे, साधी असेल तर दीड इंच घ्यायचा आहे. तर अस्तरच्या बाहीचा आपण माप टाकणार आहे तीन प्लस एक इंच बरोबर चारची आपण बाहीची लांबी घेणार आहे. बाही घडी जी आहे ती छातीचा चौथा भाग आहे आपला सात, सातमध्ये आपल्याला अर्धा इंच मिळून घ्यायचा आहे, साडेसातची बाहीची घडी घ्यायची आहे. बाही दंड घ्यायचा आहे आपल्याला चार, जितका तुमचा असेल तितकाही तुम्ही घेऊ शकता. चार प्लस दोन इंच बरोबर सहाचा आपल्याला दंड घेर घ्यायचा आहे. या पर या पद्धतीने सर्व मापे जे आहे ते आपण टाकून घ्यायचे आहेत. आता इथे मी डबल फोल्ड पेपर घेतलेला आहे, कारण आपला पेपरही वेस्ट जाऊ नये आणि दोन्ही पार्ट आपले एकाच ह्याच्यामध्ये निघावत, त्यासाठी इथे या पद्धतीने बंद बाजू इकडच्या साईडने घेतलेला आहे. कारण काय होतं की सिंगल सिंगल जर तुम्ही पार्ट काढले तर हा भाग जो आहे तो तुमचा मागे पुढे होत असतो. आपल्याला मापे टाकून घेतल्याच्या नंतर आपल्याला हा भाग कट करून घ्यायचा आहे. आता आपण पूर्ण उंची किती आहे, पाठीमागलची उंची आपली किती होती चौदा, तेरा तयार, त्याच्यामध्ये आपण अर्धा एक इंच मिळवल्याच्या नंतर चौदा झालेले आहे. आणि पुढच्या उंचीसाठी किती घ्यायचे आहे? साडे चौदा. तर साडे चौदावर एक मार्क करायचा आहे. अगोदर आपण या पार्टवर पुढचे भाग टाकून घेणार आहेत. पाठीमागलच्या पार्टवर आपल्याला अर्धा इंच कमरेच्या साईडने कट करून टाकायचा आहे, म्हणजे आपला आहे तसा चौदा राहणार आहे. त्यानंतर आपल्याला घडी घ्यायची आहे, अशी घडी टाकून घ्यायची आहे आपल्याला. तर नऊची आपल्याला ही घडी जी आहे ती मारून घ्यायची आहे. म्हणजे इथे सात, इथे आला सात आणि सातमध्ये दोन इंच मिळून नऊची घडी झालेली आहे. त्यानंतर आपल्याला पूर्ण उंची जी आहे ती तरी आपल्याला चौदावर टाकून घ्यायची आहे आणि इथूनही चेक करायचं आहे आपल्याला नऊचा पॉईंट आलेला आहे का. आता हा आपण बॉक्स जो आहे तो तयार करून घ्यायचा आहे. हे पहा, या पद्धतीने तुम्ही बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने हा बॉक्स तयार करून घेतलेला आहे. आता आपण या साईडने शोल्डर टाकून घेणार आहे. तर आपलं शोल्डर किती आहे? साडेचार. अठ्ठावीस साईजचं शोल्डर किती आहे? साडेचार. गळा रुंदी टाकून घ्यायची आहे आपल्याला पावणे दोन. किती घ्यायचे आहे? पावणे दोन. त्यानंतर मोंडा उंचीही घ्यायची आहे आपल्याला साडेचार. साडेचारवर माप घेतलेला आहे. जितकं आपलं शोल्डर आहे तितकंच आपण मोंडाही घेतलेला आहे. त्यानंतर इथला हा भाग साडेचार व्यवस्थित आलेला आहे का हे चेक करायचं आहे, पाहू शकता, कारण आपण निम्म निम्म करणार आहे. ही नऊची घडी आहे, नऊच्या घडीचं मध्य केल्याच्या नंतर किती येणार आहे? साडेचार. तसंच आपण इथे हा बॉक्स तयार करून घेणार आहे. हे पहा, अशा पद्धतीने हा बॉक्स तयार केलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे घ्यायचा आहे पाठीमागील मोंड्याची खोली घ्यायची आहे सव्वा एक. किती घ्यायची आहे? सव्वा एक. त्यानंतर साडेचार आहे आपला पूर्ण मोंडा उंची. आपल्याला साडेचारचा निम्म करायचा आहे, साडेचारचं निम्म करायचं आहे तर किती येत असतं? सव्वा दोन. का केलेलं आहे तर आपल्याला मोंड्याचा आकार देण्यासाठी. इथे छातीचा चौथा भाग किती आहे? सात. सातवर एक पॉईंट केलेला आहे आणि हा पॉईंट हा पॉईंट व्यवस्थित असा आपल्याला गोल राऊंड जो आहे तो मारून घ्यायचा आहे. हे पहा, या पद्धतीने गोल राऊंड आपण मारून घेतलेला आहे. त्यानंतर पाठीचा गळा उंची किंवा पुढचा, आता आपण ह्या पार्टवर काय करणार आहेत, पुढचा टाकणार आहेत. तर आपल्याला पुढच्या मोंड्याची खोली किती घ्यायची आहे? पावणे एक. किती घ्यायची आहे? पावणे एक. पाठीचा सव्वा एक घेतला, पुढचा आपल्याला पावणे एक घ्यायचा आहे. हा पॉईंट हा पॉईंट आपल्याला सेम पाठीमागलचा पुढचा सेम ठेवायचा आहे आणि इथे या पद्धतीने असा पुढच्या मोंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. हा जो भाग आहे तो आपला कंपल्सरी अर्धा इंच आला पाहिजे प्रत्येक ब्लाऊजमध्ये. त्यानंतर पुढचा गळ्याची उंची किती घेतलेली होती आपण, पाच, पाच प्लस अर्धा इंच बरोबर साडेपाचवर मार्क करायचा आहे. त्यानंतर गळा रुंदी किती आहे आपली, पावणे दोन, पावणे दोनवर एक मार्क करायचा आहे आणि हा सरळ भाग जो आहे तो आपल्याला बॉक्स तयार करून घ्यायचा आहे या पद्धतीने आणि इथे गोल राऊंड मारून घ्यायचा आहे. हे पहा अशा पद्धतीने. त्यानंतर क्रॉस पट्टी टाकायची आहे. आता आपल्याला क्रॉस पट्टी किती घ्यायची आहे, साडेतीन पुढच्या साईडने आणि या साईडने तीन वर घ्यायची आहे. त्यानंतर अर्धा इंच आपण कमरेच्या साईडने पाठीचा आणि पुढचा किती करणार आहेत, साडेआठ. नऊची घडी घेतलेली आहे. अर्धा इंच मायनस केल्याच्या नंतर कंबर किती राहणार आहे आपली, साडेआठ. जसं की इथं पाहू शकतात साडेआठची आपली कंबर आहे. तर या पद्धतीने असं मार्क करायचं आहे. तर इथे पाहू शकतात. आता आपण इथे कंबर चौथा भाग किती घेतलेला होता कमरेचा आपण, साडेसहा. इथे साडेसहा आलं, इथून दोन इंच आपलं मार्जिन राहिलं, इथून दोन इंच आपलं मार्जिन. हा पॉईंट हा पॉईंट व्यवस्थित जर असा तुम्ही शिलाई मारून घेतली किंवा रेष मारून घेतली तर या पद्धतीने मार्जिन तुमची राहणार आहे. त्यानंतर ही झाली आपली क्रॉस पट्टी साडेतीनची, या साईडने तीनची. नंतर इथंही आपल्याला तीनवर एक मार्क करायचा आहे आणि सरळ भाग जो आहे तो असा सरळ रेषेत अगोदर तुम्हाला आखून घ्यायचा आहे या पद्धतीने. आता ही नऊ आहे आपलं, नऊचा आपल्याला मध्य करायचा आहे. तर नऊचा मध्य किती येतो, साडेचार. म्हणजे आपली कटोरी किती होणार आहे, साडेचारची कटोरी होणार आहे. अठ्ठावीस साईजला किती होणार आहे, साडेचारची. आणि इथे आपण साडेतीनवर क्रॉसपट्टीचा आकार देऊन घेतलेला आहे. त्यानंतर हा गळा आहे, गळ्याच्या वरती आपल्याला अर्धा इंचवर एक पॉईंट करायचा आहे. त्यानंतर इथून आपल्याला अडीचवर एक मार्क करायचा आहे. एकदम कट टू कट या रेषेपासून इथपर्यंत आपल्याला अडीचचा मार्क करायचा आहे आणि याला आपल्याला कटोरीचा राऊंड जो आहे तो देऊन घ्यायचा आहे. हे पहा, अशा रीतीने आपण हा कटोरीचा राऊंड जो आहे तो देऊन घेतलेला आहे, पाहू शकता या पद्धतीने. आता हे पार्ट जे आहेत आपल्याला हे कट करून घ्यायचे आहेत. तर अगोदर आपल्याला पाठीचा महा भाग आणि पुढचा भाग हे सेम दोन्ही कट केलेले आहेत, म्हणजे मापे टाकलेले आहेत. तर आपल्याला हा शोल्डर पूर्ण घ्यायचा आहे कट करून. त्यानंतर हा मोंड्याचा पाठीमागलचा भाग घ्यायचा आहे आणि हा भाग कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर ही इथून आपल्याला कट करायचा आहे आणि पाठीचा वेगळा आणि पुढचा वेगळा करून टाकायचा आहे. तर हे आपण कट करून घेऊ.
तर हे पहा, या पद्धतीने पाठीचा भाग वेगळा केलेला आहे, पुढचा भाग आपण वेगळा केलेला आहे. आता हे जे आखून घेतलेलं आहे आपण पुढचा भाग जो आहे तर इथे आपल्याला ही क्रॉसपट्टी, कटोरीचा भाग, ही मोंड्याचा भाग, हे सर्व गळ्याचा भाग, हे सर्व कट करून घ्यायचा आहे. त्या अगोदर तुम्हाला काय करायचं आहे, बऱ्याच जणींचा प्रश्न येतो की शोल्डर उतरतं, तर त्यासाठी तुम्हाला इथे छोटीशी टिप्स देणार आहे. शोल्डर तुमचं उतरत असेल तर त्यावेळेस तुम्हाला गळा जो आहे आपला, हा गळा आहे, या गळ्याच्या साईडने तुम्हाला पाव इंच आतमध्ये घ्यायचा आहे. किती घ्यायचा आहे? फक्त पाव इंच आतमध्ये घ्यायचा आहे, शोल्डरच्या साईडने नाही घ्यायचं. आणि आहे असा शोल्डरच्या साईडने आपल्याला गळ्याच्या साईडने क्रॉसमध्ये घ्यायचा आहे या पद्धतीने, आणि हे कट करून टाकायचं आहे. आता हे सर्व माप जे आहे ते मी कट करून घेणार आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने हे कट केलेलं आहे. आता ही छोटी कटोरी आहे, याची आपल्याला मोठी कटोरी बनवून घ्यायची आहे. हे साईडला ठेवून देऊ तोपर्यंत, आणि पाठीचा भाग जो आहे तो आपल्याला व्यवस्थित अशी मार्क करून कट करायचा आहे. तर गळा रुंदी आपल्याला किती घ्यायची आहे? गळा रुंदी आपल्याला पावणे दोनची घ्यायची आहे. आणि गळ्याची उंची आपल्याला किती घ्यायची आहे? साडेआठ प्लस अर्धा इंच बरोबर पूर्ण गळा जो आहे तो आपल्याला नऊचा घ्यायचा आहे. कितीचा घ्यायचा आहे? नऊचा. आता आपल्याला इथे तुम्हाला डीपमध्ये गळा पाहिजे आहे, खालच्या साईडने पाठीच्या डीपमध्ये पाहिजे आहे, तर तो सव्वा दोनचाही तुम्ही घेऊ शकतात. आणि इथे तुम्हाला शोल्डर उतरत आहे, तर जसं आपण पुढचं घेतलेलं आहे पाव इंच, तसंच आपल्याला पाव इंच या साईडनेही घ्यायचं आहे. हे पहा, आणि हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. फक्त तुम्हाला वरचा जो शोल्डर पासला गळा आहे तुम्हाला चार्टनुसार करायचा आहे, आणि खालचा जो आहे तो आपल्याला डीपमध्ये जितका पाहिजे आहे तुम्ही तितका घ्यायचा आहे. त्यानंतर आपण पूर्ण उंची जी आहे पाठीमागलची किती घेतली होती? चौदा. तर आपण इथे अर्धा इंच कट करून टाकणार आहे. या पद्धतीने रेष आखून घेऊन हा भाग जो आहे तो कट करून टाकायचा आहे. आणि इथून आपल्याला टक्स घ्यायचा आहे चार. किती घ्यायचा आहे? चार. आणि उभाही घ्यायचा आहे आपल्याला चार.
या साईडने अर्धा इंच, या साईडने अर्धा इंच. हा झाला आपला पाठीचा टक्स. इथे तुम्ही गोल राऊंडही घेऊ शकतात किंवा तुम्हाला चौकोनी पाहिजे असेल किंवा दुसरा कोणता पाहिजे असेल तोही तुम्ही घेऊ शकतात. या पद्धतीने डीपमध्ये आकार दिलेला आहे. आता हे सर्व आखून घेतलेले जे आहे ती कट करून टाकणार. तर हे पहा, या पद्धतीने ह्या पाठीचा भाग तयार झालेला आहे. आता या पद्धतीने जर तुम्ही शोल्डर कमी घेत म्हणजे हे गळा रुंदी जर वरच्या साईडने कमी घेतला आणि खालच्या साईडने तुम्हाला डीपमध्ये जितका पाहिजे तितका घेतला तरी ब्लाऊज उतरणार नाही, नॉट लावण्याचीही सुद्धा गरज लागणार नाही. तर हे साईडला ठेवून देऊ आणि आता आपण याच्यावर बाहीची कटिंग आणि कटोरी कशा पद्धतीने वाढून घ्यायची आहे ते पाहणार आहेत. तर आता आपण इथे इथे कटोरी वाढून घ्यायची आहे. तर कटोरी तुम्हाला या पद्धतीने ठेवायची आहे. कशी ठेवायची आहे? क्रॉसमध्ये कटोरी ठेवायची आहे, सरळ कटोरी अशी कटोरी ठेवायची नाही आहे, आपल्याला कटोरी अशी ठेवायची आहे. आता या पद्धतीने कटोरी ठेवल्याच्या नंतर तुम्हाला इथे पिनही लावून घेऊ शकतात या प कटोरीला, किंवा तुम्ही आहे असं पेनच्या साहाय्याने आखून घेऊ शकतात. आणि इथे अंतर तुम्हाला दीड इंच अंतर सुटलं पाहिजे, वरती तुमचं इथं अर्धा पाव इंच अंतर सुटलं पाहिजे आणि खाली तुम्हाला या साईडनेही भरपूर दीड इंचाचा आपला भाग जो आहे तो राहिला पाहिजे. या पद्धतीने तुम्ही हे पा मापे जे आहेत ती टाकून घ्यायचे आहेत. आता इथे काय करायचं आहे, दीड इंच आपण काय केलेलं आहे इथे सोडलेला आहे. तर सरळमध्ये दीड इंच घ्यायचा आहे अगोदर, तसंच या साईडनेही सरळमध्ये दीड इंच घ्यायचा आहे. आणि हा किती आहे आपला साडेचार, साडेचारचा मध्य केल्याच्या नंतर आपला सव्वा दोनवर एक मार्क करायचा आहे आणि इथूनही आपल्याला दीडवर मार्क करायचा आहे. कुठं केलेला आहे आपण दीडवर, इथं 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 दीड दीडचे आपले हे पॉईंट झालेले आहेत. आता इथून आपल्याला अर्धा इंच वरती घ्यायचं आहे या साईडने आणि या साईडने हे अर्धा इंच वरती घ्यायचं आहे, फक्त अर्धा इंच अर्धा इंच. आणि इथून आपल्याला अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी लागणार आहे. आता या पद्धतीने जर तुम्ही बऱ्याच जणींना काय होतं की कटोरीचे राऊंड जे आहे ती व्यवस्थित येत नाही, त्यासाठी तुम्हाला परफेक्ट कटोरी शिकायची असेल तर तोही मी व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. कशा पद्धतीने हा राऊंड जो आहे तो पॉईंटनुसार कसा द्यायचा ते तुम्ही जाऊन पाहायचं आहे, जेणेकरून तुमचा तोही प्रश्न आणि ॲक्युरेटमध्ये तुमची कटोरी परफेक्ट गोल आकार आला पाहिजे. आता इथे मी गोल आकार इथपर्यंत देणार आहे.
हे पहा आता इथे दिलेला आहे. आता मी हा पॉईंट जो आहे तो हा पॉईंट वरचा दीड इंचाचा आणि हा पॉईंट हे व्यवस्थित असे इथे मिळवून घेणार आहे आणि हा पॉईंट हा पॉईंट इथे मिळवून घेणार आहे. पाहू शकतात या पद्धतीने दिलेला आहे. तसंच आपल्याला या साईडने काय करायचं, साडेचारवर एक मार्क करायचा आहे इथे आणि ही कटोरी आपल्याला साईडला काढून घ्यायची आहे आणि इथून आपल्याला असं गोल राऊंडमध्ये पुढचा भाग जो आहे तो देऊन घ्यायचा आहे. तर पाहू शकतात या पद्धतीने शेप जो आहे कटोरीचा तर एकदम छानमध्ये झालेला आहे. तर हे अशा रीतीने आपण ही कटोरी जी आहे ती आखून घेतलेली आहे. आता टक्स आपल्याला कितीचा घ्यायचा आहे, या साईडने दीडचा घ्यायचा आहे, या साईडने दीडचा घ्यायचा आहे आणि उभा टक्स जो आहे तो घ्यायचा आहे आपल्याला पावणे तीनचा, पावणे तीनचा घेतलेला आहे आणि या पद्धतीने अशी सरळ रेषा जी आहे ती आखून घ्यायची आहे. आता इथला भाग जो आहे तो आपला किती राहिला पाहिजे, तयार भाग आपला किती राहिला पाहिजे ते सव्वा दोन आणि या साईडनेही किती राहिला पाहिजे सव्वा दोन. आता ही आपण पेन जाड घेतलेला आहे त्याच्यामुळे इथे अंतर किती झालेलं आहे आपलं जास्त, अर्धाहून जास्त झालेलं आहे. तर कंपल्सरी अर्धा इंचच तुमचं अंतर जे आहे तेही राहिलं पाहिजे, शिलाईला आपल्याला जितकं लागतं तितकं. आता इथे मी ही मार्क करणार आहे आणि इथंही हे मार्क करणार आहे. तर कट करताना मी काय करणार आहे, आतल्या बाजूने कट करून घेणार आहे, म्हणजे आपला पॉईंटवर हा पॉईंट येत असतो. तर या पद्धतीने ही ही छोट्या छोट्या गोष्टी आहेत ती तुम्ही लक्ष देऊन व्यवस्थित पाहायच्या आहेत. तर हे कट करून घेणार आहे आता. तर हे पाहू शकतात अशा रीतीने ही आपली कटोरी तयार झालेली आहे. ही साईडला ठेवून देऊ. आता मेन राहिलेलं आहे आपलं बाही. आता बाहीसाठी हा पेपर जो आहे तो आपला पुरू शकतो. किती इंचाची बाही आहे आपली, तीन इंचाची. तर लांबी कुठे घ्यायची आहे आपल्याला, या साईडने तीन इंच लांबी आणि एक इंच आपल्याला शिलाई मार्जिनसाठी. आणि छातीचा चौथा भाग किती आहे आपला सात, सातमध्ये अर्धा इंच म्हणजे साडेसातची आपल्याला घडी घ्यायची आहे. तसंच या साईडनेही चारवर मार्किंग केल्याच्या नंतर आता इथे आपल्याला पावणे दोन पावणे दोनवर पॉईंट करायचा आहे, म्हणजे कॅप हाईट जे आहे आपली त्या पद्धतीने. तर हे पहा, आणि इथून पावणे दोनच्या तिथून आपल्याला शिलाईसाठी किती लागणार आहे, मार्जिनसाठी दीड इंच. इकडच्या साईडने दंड घ्यायचा आहे आपल्याला, किती आहे दंड आपला चार किंवा साडेचार, साडेचार घेऊत आपण आणि तिथून दोन इंच आपल्याला शिलाई मार्जिनसाठी. तर हे आपण इथे अशा पद्धतीने हे मार्क केलेला आहे. आता इथे आपल्याला काय करायचं आहे, साडेसात आहे आपला, हा साडेसात आहे तर साडेसातचा आपल्याला मध्य करायचा आहे. साडेसातचा मध्य किती येतो? पावणे चार. आणि पावणे चारपासून आपलाही दोन पावणे दोनवर एक मार्क झालेला आहे. याचे छोटे छोटे तीन भाग करायचे, अंदाजे करायचे आहेत आपल्याला, म्हणजे अर्धा इंच आणि एक पॉईंट करू शकतात. पाठीमागलचा आकार जो आहे मोंड्याचा तो आपण देऊन घेऊ. हे पहा, अशा रीतीने दिलेला आहे. आणि पुढचाही फिश आकार आपल्याला या पद्धतीने द्यायचा आहे. आता इथे आपल्याला हा भाग कट करायचा आहे, हा भाग कट करायचा आहे आणि नंतर आपल्याला ओपन बाही करायची आहे आणि पुढचा बाहीचा आकार कट करून घ्यायचा आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने हा बाहीचीही आपल्याला कटिंग झालेली आहे. तर या पद्धतीने हे सर्व पार्ट जे आहे ते आपण पाठीचा अठ्ठावीस साईजचा कटोरी बाही साईड पीस आणि क्रॉसपट्टी या पद्धतीने सर्व मापे जे आहेत ते अठ्ठावीस साईजचे पाहिलेले आहेत मैत्रिणींनो. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्हीही तुमच्या ब्लाऊज अशा पद्धतीने कट करून पहा. चला मैत्रिणींनो, भेटूत उद्याच्याच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.